नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
इंगळी तालुका चिकोडी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गोपाळकाला उत्सव व आणि श्री संत नामदेव महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिवसभर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाची सुरुवात सकाळी विठ्ठल मंदिरातून काढण्यात आलेल्या भव्य दिंडीने झाली. ही दिंडी गावाच्या वेशीपासून सुरू होऊन शिरहट्टी गल्ली, हनुमान संस्था गल्ली, इंगळे गल्ली, मुख्य रस्ता, ग्रामपंचायत मार्ग होत पुन्हा विठ्ठल मंदिरात विसर्जित करण्यात आली. दिंडी दरम्यान भाविकांकडून दूध दही गोळा करण्यात आले. मंदिरात पोहोचल्यावर गोळा केलेल्या दूध दहीपासून गोपाळकाला तयार करण्यात आला व भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आले. त्यानंतर दुपारी भक्तिरसात न्हालेल्या भजनाचा कार्यक्रम पार पडला. भजनातून संत नामदेव महाराज यांचे कार्य, भक्ती आणि जीवन कार्य उलगडण्यात आले. सायंकाळी मंदिरासमोर हंडीफोड कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. बाळगोपाळांनी हंडी फोडताना परिसरात गोविंदा आला रे आलाच्या गजराने भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या सर्व कार्यक्रमामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भक्त, बालगोपाळ, ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या दिवशीच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचा शुभारंभही करण्यात आला. यावेळी अशोक जोशी यांच्या हस्ते पूजन करून कुदळ मारण्यात आली. त्यांच्यासह अर्जुन गौंडी, अण्णासाहेब गावडे, सुभाष जाधव, ऋषिकेश जाधव, वसंत कवाळे, गणपती धनवाडे, कुशप्पा आंबे, बाबासाहेब दाबडे, जीवबा जाधव, हुवाना चौगले, सोपान आंबेकर, दत्ता लोहार, सुनील आंबेकर यांच्यासह वारकरी मंडळी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम भक्ती, पारंपरिकता व उत्साह यांचे उत्तम उदाहरण ठरला. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.